तर म्हणली बाई बाई तुमचं लेणं काय पांढराच म्हणता हिरवी खंचोली बात सनीसनं बात बसणं मुख भरले तांबळानं नेत्र भरले का जाणार पांग भरला मोती 7 जणी सवासनी 8वा पोत्रा 9वा डबकरी 10वा कांडकरी. आई साहेब तुमच्या दरबार जीवन झाले तिरुपती अमृताचा पेला पोतराज दूर गेला. पण कोल्हापूर आली
पकात म्हणे मसात सात तळ होम माता होम पिता जन्म तुझा होम भात पाय निघाले रंग काय तळ्यातून परोपरी तीन घार करी ते सुन्या पाताळ जरी अंगाल मन म्हणता शिकन पाय गाड्यावरती स्वार झाली चालत बोलत गेली त्या पंढरपुरी नवाय नवर केला भारी व त्या काळ एकादशी उपवासाचा वार करे अजून बसून विचार केला खरा कारण गेली त्या चोको महाराज घरा चोको महाराजा बडा साफ केला त्या कोट्यात निघाली तिडी त्या कठीण वाकळ झाला घेऊन गेली इंद्रापुरी त्यान खळभारी घेऊन गेली तांबडी शेंद्रीतून हातामध्ये येऊन कापराची वडी बोलतून करते गिऱ्हाईक बापडी बोल करता करता बोलून चवडी लावती उंदड्यास उंदड वाढती मुर्द्यास मुर्द आसून दात खडका त्या गळ्यात तरस्वा आणि सुंदळ सुंदळ चालला म्हणे माझा आहे समोर एक मातर नांदेड शेजारी चले काची बातमी आलो बरं म्हणून तर याच्या घरी काय केली देवाशी तरी कलापुरामध्ये आज भक्ताच मार्ग धावणी देसाई देशमुख पाटील पटवाडे आली भावाले बारा बलुते. अजून बसून विचार केला खरा. माझ्याला कबायला कोणती नजरा. संघ अंबाजी सरदार, संघ लिंबाजी सरदार, संघ मांग मुक्तदार, संघ महार किस्मतदार. पंढरपुरी उठवलंस का गेला चांबरात चांबरवाडा, चांबरन दिली रेशमी जोडा. नकोस ती भोयाचा वाडा, भोयान दिली शिंगी सैनी. नकोस ती सुताराचा वाडा, सुतारन दिले बैलाचा गाडा. नकोस ती पाटलाचा वाडा, पाटील झाडाचा वेडा. कुरड्या पापडी कारी खोबऱ्यान दोरड्या भरी भरून आमलीच्या घागरी. आमचे गुरु मनोज पोतराज यांनी दाखवले ज्ञानाचे घर. बाया बसले हत्तीच्या वर, मग वर सोड नऊ मड्यावर मडी, मड्याचे झाल्या गुज. बाय बाय तुमचा खेळ. पाटील पांडे विचार केला पुरा, बायला कुंजरड दिला. आरती कोणाचा आरती पोतराज करतो का बाई? बोल मामा बोल.
अरे जळाला माझं एक गाणं.
बसली जळाला लखाबाई बसली जळाला आणि शोधे पोतराज पाण्याच्या तळाला.
हळ पेटात.
शोधे पोतराज पाणी.
पोतराज पाण्याच्या तळाला. पुजूनी घेतल्या पुजूनी सवासनी सात सवासनी.
शोधे पोतराज पाणी.